नमस्कार, आज आपण एका पायाची घडी घालून बसलेल्या रुबाबदार गौरीला साडी कशी नेसवायची किंवा ती गौराई कशी बसवायची त्यासाठी आपण घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्याचा वापर केलेला आहे. तुम्ही एकटे असाल तरी कोणाच्या मदतीशिवाय तुम्ही अशा प्रकारे गौरी सजावट करू शकता. चौरंगावरती बसलेल्या गौराईला साडी कशी नेसवायची किंवा बसलेल्या गौराईला साडी कशी नेसवायची, कारण साडी नेसवण्यासाठीच फार वेळ लागत असतो. थोडीशी आपण पूर्वतयारी केली आणि टेक्निकने साडी नेसवली तर अगदी पटकन नेसवता येते आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने पटकन बसलेल्या गौराईला साडी कशी नेसवायची किंवा बसलेली गौराई कशी बसवायची, गौरी डेकोरेशन कसं करायचं, दागिने कसे घालायचे. साडीत पाहू शकत असाल किती व्यवस्थित चापून चोपून नेसवलेली आहे. साडीच्या प्लेट पहा आणि एका पायाची रुबाबदार बैठक मारून गौराई बसलेली आहे, एक पाय सोडलेला आहे. अशा प्रकारे गौराई कशी बसवायची, त्यासाठी कोणतं साहित्य लागतं, त्याची पूर्वतयारी कशी करायची हे स्टेप बाय स्टेप आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हालाही यावर्षी सहज सोप्या रीतीने कमीत कमी वेळामध्ये अशा प्रकारे रुबाबदार गौराई बसवता येईल. नमस्कार, आज आपण बसलेल्या गौराईला साडी कशी नेसवायची हे पाहणार आहोत. चला पाहूया बसलेल्या गौराईला साडी कशी नेसवायची. याआधी गौरीच्या बऱ्याच व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या व्हिडिओही तुम्हाला तेवढ्याच युजफुल ठरतील. तर इथे मी स्टीलचा डबा घेतलेला आहे आणि त्यामध्ये धान्य भरलेलं आहे. त्यानंतर चौरंग आहे, चौरंगाला असं कापड बांधून छोटं स्टँड ठेवलेलं आहे आणि ते स्टँड हलू नये म्हणून मी पॅक करून घेतलेलं आहे. नाही तर ज्या वेळेला आपण लेगिन्स लावतो किंवा गौराईचे पाय जोडले जातात त्यावेळी गौरी पुढे झुकते, म्हणून अशा प्रकारे बांधून घेतलेलं आहे. त्यानंतर लेगिन्समध्ये टॉवेलचे रोल करून घातलेले आहेत आणि त्याची टोकं बंद केलेली आहेत. अर्धीच लेगिन्सपर्यंत मी बांधलेला आहे आणि अर्ध्यापासून वरचा भाग आहे तो सुतळीने पॅक करून घेतला आणि अशा प्रकारे स्टँडच्या भोवती सेट केलं आणि उरलेला जो भाग आहे एक्स्ट्रा तो स्टँडमध्ये घालून घेतला, म्हणजे गौराई बिलकुल हलत नाही. आणि आता ही जी लेगिन्स आहे ती स्टँडला व्यवस्थितपणे पॅक करून घ्यायची आहे, म्हणजे आपली गौरी बिलकुल हलत नाही. गौराईचा एक पाय खाली सोडला जाईल आणि दुसऱ्या पायाची मांडी घातली जाईल. त्यासाठी जेवढी उंची लागेल त्यानुसार मी डबा ठेवलेला आहे. सहावारी काटापदराची साडी घेऊन त्याचा पदर असा पिनअप केलेला आहे. पिना लावल्यामुळे आणि पदर केल्यामुळे आपल्याला साडी आवरणं सोपं जातं. गौराईला साडी नेसवण्यासाठी शक्यतो काठपदराची साडी वापरा, त्यामध्ये गौराई अधिक रुबाबदार दिसते. आता साडी मध्ये बरोबर फोल्ड करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे व्यवस्थितपणे पूर्ण साडी फोल्ड करून घ्यायची.
पदर करताना जेवढी बॉर्डर आहे तेवढाच मी पदर केलेला आहे. आता निऱ्या करून घेऊ. निऱ्या करताना आपण ज्याप्रमाणे साडी नेसतो त्याचप्रमाणे निऱ्या करून घ्यायच्या आहेत. उजव्या हातात निऱ्या धरून डाव्या हाताने व्यवस्थितपणे एकसारख्या प्लेट बनवून घ्यायच्या. अशी पूर्वतयारी केली ना, आधीच साडी जर तुम्ही अशी बनवून ठेवली ना तर फार वेळ लागत नाही. मूळ आपल्याला वेळ लागतो तो साडी नेसवण्यासाठी, निऱ्या करण्यासाठीच. तर पहा, एक हात पदराकडील बाजू आपण सोडलेली आहे जिथे पिन लावली तिथून. आणि आता काय करायचं, निऱ्याची कमरेकडील जी टोकं आहे ती एकसारखी करून घ्यायची आणि नेसत्या पदराच्या तीन चार निऱ्या काढून घेतल्या. फॉलकडील जो भाग आहे तोही एकसारखा करून घेतला. आत काही निऱ्या गेलेल्या असतात त्या सर्व निऱ्या एका हाताने काढायच्या आणि एका हाताने साडी उंचावरती पकडायची. तुम्ही दुसऱ्या कोणाची मदत घेऊ शकता. वरच्या दिशेने निऱ्याची जी टोकं येतात ती एका हातात धरून दुसऱ्या हाताने पायाकडील बाजूच्या निऱ्याही सर्व बाहेर काढून एकसारख्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हातानेच अशा प्रेस करून घेतल्या. आता काय करायचं, वरती एकदा निऱ्या व्यवस्थित जुळवून मग त्याला मोठी पिन लावायची आहे, कारण आपण साडी डबल केलेली असते त्यामुळे छोटी पिन बसत नाही, तर मोठ्या पिना असतात त्या पिनांचा वापर करायचा आहे आपल्याला. इथे मोठी पिन लावायची. अशा प्रकारे पहा, मोठी पिन लावून झालेली आहे. पुन्हा एकदा पहा, नेसत्या पदराच्या बाजूने तीन चार निऱ्या काढून घेतलेल्या आहेत आणि साडी आडवीमध्ये फोल्ड करून मग निऱ्या केल्या, त्याला आपण पिन लावली. आणि आता जो सेट केलेला चौरंग आणि स्टँड आहे त्याची उंची पाहून त्याप्रमाणे निऱ्या मी घेतलेल्या आहेत. आता नेसता पदर आहे तो आतमध्ये घालून घ्यायचा आहे आणि समोरून मध्यभागी बरोबर निऱ्या येतील अशा सेट करायच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. सुरुवातीलाच आपण निऱ्या अशा सेट केल्या ना तर अगदी चापून चुपून साडी येते, आपल्याला बिलकुल दुसऱ्यांदा साडी सेट करायची गरज भासत नाही. नेसता पदर किती लागेल याचा मी अंदाज घेतलेला आहे. इथे जर कमी लागत असेल तर एखादी निरी तुम्ही आधीच सोडू शकता. तर अशा प्रकारे मी साडी गुंडाळून घेतलेली आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. ज्याप्रमाणे आपण साडी नेसतो ना तशीच नेसायची आहे. आणि आता इथे तुम्ही स्टँडला बांधू शकता किंवा आतमध्ये खोचून घालू शकता, कोणतीही पद्धत वापरा, पण खोचण्याआधी किंवा स्टँडला बांधण्याआधी साडी व्यवस्थितपणे सेट करून घ्या. साडी व्यवस्थित सेट झालेली आहे पाहू शकत असाल. आणि त्यानंतर गौराईची बॉडी ठेवून द्यायची, पुन्हा व्यवस्थितपणे निऱ्या करून घ्यायच्या. अजून आपण गौराईला पाय लावलेले नाहीत, आधीच जर पाय लावले ना तर गौराईचे पाय जड असतात आणि त्यामुळे स्टँडसहित साडी पुढे झुकते किंवा स्टँडसहित गौराई पुढे झुकण्याची शक्यता असते, म्हणून पाय अगदी शेवटी लावायचे आहेत. पुन्हा ही निऱ्या मी व्यवस्थितपणे करून घेतल्या, दोन्ही पायाच्या मध्ये येतील अशा निऱ्या करून वरच्या दिशेने पिन लावली.
गौराईचा पदर व्यवस्थितपणे करून घेतला. आता गौराईचे पाय व्यवस्थित करून घ्यायचे, त्यासाठी जो पाय मी खाली सोडणार आहे त्या पायाच्या खाली साडीची बॉर्डर घालून घेतली व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि ज्याप्रमाणे बसल्यानंतर चुन्या पडतात त्याचप्रमाणे पायाला अशा चुन्या करून घेतल्या. वरच्याही दिशेने व्यवस्थितपणे साडी चुन्या पडतील अशा प्रकारे करून घेतली. कमरेकडील वरचा पदर आहे तो अशा प्रकारे व्यवस्थित करून तिथे पण एक पिन लावून घेतले म्हणजे साडी बिलकुल हलत नाही. आता लेगिन्सची जी सुतळीची बाजू आहे ती सोडून घेतली आणि लेगिन्समध्ये पाय घालून मी सुतळीनेच बांधणार आहे. तुम्ही तारेनं किंवा रबरही बांधू शकता. अशा प्रकारे एका हाताने पाय धरून व्यवस्थितपणे पॅक करायचं आहे, कारण गौराई आपल्या तीन दिवस राहतात तेव्हा सुटायला नको. आणि त्यानंतर साडीची बॉर्डर घेऊन किनार घेऊन मागच्या दिशेने मोठी पिन लावलेली आहे. हा पाय आपण अशा प्रकारे खाली सोडणार आहे. पहा किती सुंदर दिसतोय. आता जो उजवा पाय आहे त्याची घडी घालून रुबाबदार बैठक बसवणार आहे. त्यासाठी पहा बॉर्डरकडचा भाग अशा प्रकारे धरून घडी घालून घ्यायची आणि साडी व्यवस्थितपणे सेट करून घ्यायची. त्यानंतरच आपण पाऊल लावून घ्यायचं अशा प्रकारे. साडीची बॉर्डरची बाजू पायाला अशी गुंडाळून मागच्या साईडला एक पिन लावली. त्यानंतर बसल्यानंतर जशी साडी असते त्याप्रमाणे सेट करून पाय असा ठेवून पुन्हा पिन लावल्यामुळे पाय बिलकुल हलत नाही आणि घडी आपली जशीच्या तशी राहते. त्यानंतर साडीच्या प्लेट व्यवस्थितपणे करून घेतल्या. पदराची वरची बॉर्डर हातामध्ये जाईल अशा प्रकारे हात सेट केला आणि आता आपण मुखवटा लावून घेऊ. पाहिलं ना बसलेल्या गौराईला साडी नेसवणं किती सोपं आहे. आणि अशा प्रकारे एका पायाची घडी घालून बसलेली रुबाबदार ऐटीत बसलेली गौराई तयार झालेली आहे. हे डेकोरेशन केलं किंवा अशा प्रकारे जर फक्त गौराई बसवल्या ना तर बाकी वेगळं डेकोरेशन करायची काहीही गरज भासत नाही. साडी व्यवस्थित चापून चोपून राहावी त्यासाठी आता कमरपट्टा घालून घ्यायचा. पाहू शकत असाल किती सुंदर गौराई दिसायला लागलेली आहे. यामुळे साडी फिक्स राहते. फॅन जरी चालू केला तरी साडी बिलकुल हलत नाही आणि गौराई अतिशय रुबाबदार दिसते, मराठमोळी दिसते. कमरपट्टा घातल्यानंतर एक एक दागिने घालायचा आहे. सर्वात मोठं आधी आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने सर्व दागिने घालून घेतले. पाहिलं ना बसलेल्या रुबाबदार गौरीला साडी कशी नेसवायची किंवा रुबाबदार बसलेली गौरी कशी बसवायची, किती सोपं आहे. आणि पाहू शकत असाल किती सुंदर अशी आपली गौरी तयार झालेली आहे. तुम्ही अशाच प्रकारे ठेवू शकता किंवा फुलांच्या माळा दोन्ही साईडला लावल्यानंतर वरती अशा प्रकारे हँग करायचं, म्हणजे झोपाळ्यावर बसलेली आपली रुबाबदार गौरी सुद्धा तयार होते. आवडली ना रुबाबदार गौरीची व्हिडिओ? आवडली असेल तर मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अशा प्रकारे गौरी बसवता येतील. तुम्हा सर्वांना गौरी गणपतीच्या सणाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.